नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. नारळी पौर्णिमा हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा आणि पारंपरिक सण आहे. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा सण साजरा केला जातो. समुद्र ज्यांच्या उपजीविकेचे साधन आणि देवता असते असे लोक समुद्राला नारळ अर्पण करून पूजा करतात. त्यामुळे हा सण नारळी पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. समुद्राला नारळ अर्पण करून नव्याने मासेमारी हंगामाची सुरुवात केली जाते. समुद्रातील प्रवास सुरक्षित व्हावा, भरपूर मासे मिळावे आणि जीवन समृद्ध व्हावे अशी प्रार्थनाही कोळी बांधव करतात. नारळी पौर्णिमा तुमच्या जीवनात आनंद, आरोग्य, समाधान आणि सौख्याची भरभराट घेऊन येवो. या पवित्र दिनी जीवनात नवे चैतन्य लाभो. तुम्हा सर्वांना Maharashtra express टीव्ही न्यूजच्या टीम कडून नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण दोन हजार सात मधील विजय पाटील हत्या प्रकरणात तीन आरोपी दोषी ठरले. विजय बाबुराव बाकडे, साजिद हमीद शेख, सुनील रामचंद्र भोईर या तिघांना कल्याण न्यायालयाने सुनावली जन्मठेपेची शिक्षा. या गुन्ह्यात एकूण तेरा आरोपी असून शिंदे गटाचे महेश पाटील सह दहा जणांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली होती.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते वंडार पाटील यांचा मुलगा विजय पाटील यांच्या हत्येप्रकरणी कल्याण न्यायालयाने तीन आरोपींना दोषी ठरवत त्यांना शिक्षा सुनावण्यात येणार आहे. तर शिवसेनेचे पदाधिकारी महेश पाटील यांच्यासह दहा जणांची निर्दोष सुटका केली. दोन हजार सात मधील या गुन्ह्यात न्यायालयाने दहा वर्षानंतर निकाल दिला आहे. विजय पाटील यांच्या दहा एप्रिल दोन हजार सात रोजी झालेल्या हत्येप्रकरणी महेश पाटील यांच्यासह तेरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. कल्याण जिल्हा न्यायालयाने विजय बाबुराव वाकडे, साजिद हमीद शेख आणि सुनील रामचंद्र भोईर या तिघांना दोषी ठरवले व त्यांना सात ऑगस्ट रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. उर्वरित दहा जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती.
सदरच्या प्रकरणामध्ये आज रोजी न्यायालयाने परवा चार तारखेला आरोपींना दोषी धरलं होतं. आज सात तारखेला त्यांना हजर केलं आणि या प्रकरणामध्ये तीन आरोपींना जन्मठेपेची शिक्षा दिली. सुनील भोईर, साजिद शेख आणि विजय बाकाडे अशा तिघांना जन्मठेपेची शिक्षा दिली आणि उर्वरित दहा जणांना सोडून देण्यात आलेलं आहे. या या प्रकरणामध्ये दहा चार दोन हजार सातला घटना झाली होती. जवळपास अठरा वर्ष खटला चालला. खटल्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आरोपींचे बेल झाले. आज रोजी शिक्षेच्या मुद्द्यावरती सरकारी वकील ज्यांनी खटला चालवला त्या आजारी असल्यामुळे येऊ शकला नाहीत. त्यामुळे सचिन कुलकर्णी साहेबांनी यामध्ये आरोपींच्या शिक्षेविरुद्ध शिक्षा किती द्यावी, काय द्यावी याच्याबद्दल त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. यामध्ये फिर्यादी पक्षातर्फे त्यांनी नियुक्त केलेले वकील साहेब उपलब्ध होऊ शकले नाही, परंतु त्यांच्या कनिष्ठ सहकाऱ्यांनी सचिन कुलकर्णी या सरकारी वकिलांच्या सहकार्याने आज त्यांची बाजू मांडली. आम्ही आरोपींची कौटुंबिक, सामाजिक आणि आज रोजीची आर्थिक परिस्थिती, घटनेच्या वेळेसचे वय याचं पूर्ण आढावा घेऊन त्याप्रमाणे कमीत कमी शिक्षा द्यावी अशी विनंती केली. न्यायालयाने आज त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली.
हो. या प्रकरणामध्ये न्यायालयाकडून आम्हाला ज्या वेळेला निर्णयाची प्रत मिळेल त्यावेळेला त्याचं अवलोकन करून आम्ही आमच्या उच्च न्यायालयातल्या जे काही आम्हाला सहकार्य करणारे वकील असतील आणि आरोपींच्या इच्छेप्रमाणे त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावरती शिक्षा झालेल्यांचं अपील नक्कीच करणार आहोत.
काय नाव सर? योगेश.
योगेश अविनाश कुलकर्णी, हरीश सरोदे आणि चंद्रकांत सोनवणे. आम्ही तिघांनी सुरुवातीपासून प्रकरण हे केलेलं आहे. खटल्याच्या विविध टप्प्यांमध्ये दोन हजार सात आणि दोन हजार दहा पासून आमच्याबरोबर असलेल्या सर्व कनिष्ठ सहकार्यांनी आम्हाला योग्य मोलाची साथ दिलेली आहे या प्रकरणामध्ये.
सेशन केस था, सेशन केस का नंबर था एक सौ पचास दो हज़ार सात। ये सेशन केस कल्याण न्यायालय में करीबन बीस बाईस साल से चल रहा था। टोटल ये केस में तेरह आरोपी थे। न्यायालय ने तेरह आरोपी से खाली तीन आरोपी को सज़ा सुनाई है और बाकी जो आरोपी है उनको निर्दोष छोड़ दिया है। आज जो तीन आरोपी को सज़ा सुनाई सुनाई दी, वो तीन आरोपी थे साजिद शेख, सुनील भोईर और विजय बाकाड़े।
विजय बाकाडे.
और इसमें आज केस का फाइनल हो गया। ओके.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.